जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे सरदार 150 एकता पदयात्रा उत्साहात पार पडली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भव्य आयोजन करण्यात आले होते. भारत सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय अंतर्गत, जिल्हा प्रशासन व माय भारत यांच्या संयुक्त विद्यमाने शहादा येथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सरदार @ 150 एकता पदयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. या पदयात्रेचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून आमदार राजेश पाडवी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोळे, तहसीलदार दीपक गिरासे, शहादा पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, पालिका मुख्याधिकारी पिंजारी, पोलीस निरीक्षक निलेश देसले, जिल्हा युवा अधिकारी भूषण पाटील, तसेच दीपक पाटील, अभिजीत पाटील आणि मकरंद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात आमदार राजेश पाडवी यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अद्वितीय कार्याचा गौरव करताना त्यांच्या एकात्मतेच्या संदेशाचे स्मरण करून दिले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सरदार @ 150 अभियानाचे पोस्टर अनावरण करून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या पदयात्रेत माय भारत, राष्ट्रीय सेवा योजना व युवक मंडळाचे सुमारे 500 स्वयंसेवक तसेच परिसरातील अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. स्वयंसेवकांनी देशभक्तीपर नृत्य, लेझिम सादरीकरण करून वातावरण देशभक्तिमय केले. तसेच पदयात्रेनंतर स्वच्छता मोहीम राबवून समाजसेवेचा संदेश दिला. पदयात्रेदरम्यान आकर्षक देखावे, घोषवाक्ये व देशभक्तीपर गीतांनी नागरिकांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमासाठी क्रीडा विभाग, सरदार फाउंडेशन शहादा व राष्ट्रीय सेवा योजना यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी केले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भरत पाटील, गणेश शी, प्रेसा गरहिरे, अक्षय अहिरे, वजीर शहर, छोटूलाल पाटील, उर्मिला पावरा, आर.के. पाटील, अनिल साळुंखे व दीपक वळवी यांनी विशेष परिश्रम घेतले. या एकता पदयात्रेद्वारे सरदार पटेल यांच्या कार्याचा आदर्श जनमानसात पोहोचविण्याचा आणि राष्ट्र एकतेचा संदेश दृढ करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.